यात्रेचं स्वरूप जो लाभत आहेत संत नरसिंह महाराज यांची यात्रा, बरेचसे असे महिला असं आहे की जे दिवाळीला माहेरीला येता या नरसिंह महाराजांची यात्रा जे एक महिन्यासाठी इथे भरल्या जाते, यासाठी स्पेशली ते माहेरी येतात आणि आपल्या या यात्रेच्या आनंदोत्सवामध्ये सहभाग होतात इथे. तसेच आपले एक ज्यांनी दुकान लावलेलं आहे, काका आहे तिथं, त्या काकांचा आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया या यात्रेनिमित्त त्यांचं काय म्हणणं आहे. काका, काय नाव आपलं?
मी चौरागडे आहे, अकोलखेडचा तुलसीदास चौरागडे. मी 20-25 वर्षापासून इथं दुकान मांडतोय. ही नरसिंह महाराजाची यात्रा हे आपल्या या अकोट शहरालाच नव्हे तर पूर्ण आपल्या या अकोला जिल्ह्यातच नाही, पूर्ण विदर्भात नरसिंह महाराजाच्या नावानं हे अकोट शहर असं ओळखले जाते. कमीत कमी 275 ते 250 ते 275 वर्षापासून ही यात्रा भरते. बरेच दुरून लोक इथं यात्रेमध्ये सहभागी व्हायला येतात, दुकानं घेऊन येतात आपले आणि आपला व्यवसाय पूर्णपणे करून जातात, समाधानी होऊन जातात. प्रत्येक खेड्यापाड्यातून इथं पहिले जुन्या जमान्यात आपल्या बैलजोडीनं येत होते लोक, बंडी जोडीनं येत होते लोक. तर आपापले बैलजोडी घेऊन, आपला पूर्ण परिवार घेऊन येत होते लोक इथं यात्रा करायसाठी, नरसिंह महाराजाच्या दर्शनासाठी.
आपण बघ की या काकांचं म्हणणं आहे की या यात्रेसाठी बैलजोडीने, बैलबंडीने सुद्धा लोक इथे यायचे आणि इथे बरेचसे यांनी दुकान लावलेले आहेत, तर हे दुकानदार सुद्धा समाधानी आहेत. आपल्यासोबत अजून इथे च्या ठिकाणी तर इथे आपण काही महिला आपल्यासोबत आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया की या यात्रेमध्ये त्यांना काय आनंद मिळतो, काय आनंदोत्सव ते साजरा करतात. काकू, आंटी, क्या नाम है आपका?
मेरा नाम विद्या शर्मा है.
आप कितने साल से ये जतरा में आ रहे हो? क्या आपको क्या ये जतरा के बारे में क्या लगता है?
हम मेरे को 30 साल हो गए आते हुए. मुझे बहुत आनंद आनंद आता है इसमें.
तो आप अकोट की रहवासी है या?
नहीं, अकोट के ही है हम, यहाँ पे के रहवासी.
आपको क्या लगता है?
हमें जतरा में आके बहुत अच्छा लगता, बहुत आनंद आता है. मैं 8 साल से आ रही हूँ जतरा में.
बच्चों को लेके आओ तो बहुत
काही चिमुकले सुद्धा आपल्या सोबत आहे. बेटा, काय वाटतं आपल्याला, या यात्रेत मजा येते? मजा वाटते का?
हा.
काय काय तू यात्रेमध्ये काय काय करते? या यात्रेमध्ये काय खेळणे खेळते? पाळण्यात बसते?
पाळण्यात, पाळण्यात.
पाळण्यात बसते. बर, अजून इथे काका आहेत आपल्यासोबत, त्या काकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया आपण. काका, या यात्रेनिमित्त आपण काय बोलाल?
यात्रेनिमित्त खूपच इथं मोठा मेळा भरला. हजारोच्या संख्येने दर्शनाला रोज लोक दर्शनाला येतात आणि खूपच आनंद उत्सवाचा मंडप इकडे इथं मेळावा आलेला, आनंद मेळावा मस्त जहा हे पाळणे वगैरे अजून उत्साहामध्ये एकदम म्हणजे फुल यात्रेची गर्दी, हजारोच्या संख्येने लोक रोज दर्शनाला येतात खेड्यावरचे. खूप आनंद चालू आहे इथं. आनंदाचा उत्सव पुरं चांगला येऊ राहिला इथं.
आपण बघितलेलं आहे की इथं आपल्यासोबत अजून एक काकू आहे. काकू, या यात्रेनिमित्त काय वाटतं आपल्याला?
मजा वाटते.
खूप मजा वाटते.
हो, मजा वाटते.
किती किती दिवसासाठी यात्रा असते?
एक महिन्यासाठी.
एक महिन्यासाठी.
मग एक महिना 7 दिवस असते.
एक महिना 7 दिवसाची यात्रा येते, सव्वा महिन्याची.
हा. हा. सव्वा महिन्याची.
बरं, या मंदिराचं महत्व काय?
मंदिराचं महत्व खूप सुंदर आहे.
किती पण आलेलो आहोत नरसिंग महाराजांच्या यात्रेमध्ये आलेलो होतो. यात्रेचं जे दुसरं स्वरूप आहे ते आहे आनंद मेळावा. तर आपण नरसिंग महाराजांच्या आनंद मेळाव्यामध्ये इथे आलेलो आहोत. आपण बघू शकता की लहान मुलांसाठी कसं भव्य दिव्य इथं आनंद मेळावा आयोजित केलेला आहे नरसिंग महाराजांच्या यात्रेमध्ये. तर आपण इथं बघू शकता की आकाश पाळणा आहे, बरेचसे असे पाळणे इथं आलेले आहेत आणि बरेचसे हिंदू असो, मुस्लिम असो, सगळेच जातीचे लोक इथं या आनंद मेळाव्याचा आनंद घेत असतात. बघत आहोत की इथं अकोट शहरात असं भव्य दिव्य मेळावा इथे लागलेला आहे. तर आपण इथं बघू शकतो की ड्रॅगन ट्रेन, आकाश पाळणा व बरेचसे असे पाळणे इथं आलेले आहेत आणि लोक खेड्यापाड्यातून नव्हेच तर अकोला जिल्ह्यातून संपूर्ण ठिकाणावरून अकोट शहरात इथे आपला आनंद उत्सव साजरा करण्यासाठी इथे येत असतात. आपल्या मुलांना घेऊन येत असतात, आपल्या फॅमिलीला घेऊन येत असतात. आपण इथं बघू शकता की बरेचसे असे आकाश पाळणा आहे, ड्रॅगन आहे, मॅजिक शो आहे की आपण या आनंद मेळाव्यात इथं आलेलो आहोत. तर हा आनंद मेळावा जो आहे तर हा संपूर्ण एक महिना 7 दिवस असतो. इथं आपले काही पोलीस बंधू आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया की त्यांना काय अडचण जाते एक महिना जे यात्रा इथे भरते. काका, काय नाव आपलं?
माझं नाव गुणवंत तुकाराम तायडे.
बरं,
अकोट शहर पोलीस स्टेशनला.
एक महिना ही यात्रा भरते, त्याबद्दल आपले काय म्हणजे आपली जे इथं ड्युटी लागलेली आहे त्याबद्दल आपण काय प्रतिक्रिया द्याल?
अकोटच्या जनतेचा आम्हाला पूर्णपणे सहकार्य आहे. तसेच फार कसरत करणे पडते हमको आणि त्याच्याबद्दल आम्ही 40 लोक होमगार्ड सैनिक अकोट शहर पोलीस स्टेशनला दिलेले आहे आणि आम्ही चांगल्या पद्धतीने आमचं कार्य पार पाडत आहोत. तसंच महिला वर्ग, बाल, वृद्ध आम्हाला सेवेचा मोका मिळालेला आहे. आम्ही चांगल्या प्रकारे आमची नोकरी करत आहे. तसेच काही प्रतिनिधी वगैरे येतात, शाबासकी देऊन जातात, थाप मारतात पाठीवर, ते फार बरं वाटते आम्हाला.
आपण बघितलेलं आहे की सरांच्या प्रतिक्रिया आहेत की जे एक महिना 7 दिवस ते इथे ड्युटी करतात तरी ते एवढ्या ड्युटीमध्ये सुद्धा समाधानीकारक आहे. काही आनंद मेळाव्याचा उत्साह घेण्यासाठी इथे आपल्यासोबत आहेत काका, त्यांना आपण त्यांच्या प्रतिक्रिया या आनंद मेळाव्याविषयी जाणून घेऊया. काका, काय नाव आपलं?
नागोराव आखरे.
काय वाटते, हे एक महिन्याची जी नरसिंह महाराजची यात्रा भरते, आनंद मेळावा भरते, या उत्साहाबद्दल आपल्याला काय वाटते?
इथं आल्यानंतर मूड फ्रेश होतो, लेकरं बाळांना थोडं वेगळं पण वाटतं. आणि तुम्ही जे आतापर्यंत काकांना विचारलं, पोलीस काकांना, तर यांच्यामुळे सर्व जनतेची इथं थोडीशी हे पण आहे. त्याच्यामुळेच इथं आता हे जे ग्राउंड केलेलं आहे, हे नवीन आहे यावर्षी. याच्या आधी मंदिरामध्ये होती आणि सुरक्षा पण भरपूर आहे.
आपकी जो बंदोबस्त लगता है उसके विषय में या यात्रा के विषय में आप क्या कहना चाहेंगे?
मैं सब अकोट के सब वासियों को शुभकामनाएं देना चाहूँगा. इस यात्रा में आप उत्साह के साथ भाग लीजिए और अगर कोई भी ऐसी मदद है जो हम लोग पुलिस की तरफ से आपके लिए कर सकते हैं, तो हम उसको करने के लिए तत्पर हैं.
सरांनी सांगितलेलं आहे की बा इथं एक महिना आम्ही बंदोबस्त करतोय, असं कोणती मदत लागली तर आम्ही तात्काळ ते मदत करण्यात तत्पर आहोत.